वाजेगाव येथे वीज पडून युवक मरण पावला. हा इसम इक्बाल नगर येथील असून त्यांचे नाव शेख अल्ताफ शेख खय्यूम आहे. हे बांधकाम विभागात गुत्तेदार होते. हा इसम वाजेगाव येथील वडगाव रोडवरील ईटभट्टीच्या आवारात क्रिकेट खेळण्यासाठी दररोज यायचा. त्यांच्यासोबत त्यांचे मित्र पण यायचे. अचानक आभाळ ढगाळ झाले व विजेचा कडकडाट चालू झाला. पाऊस वारा पण चालू झाला. काही त्यांचे मित्र पाणी आले म्हणून जवळच्या शेडमध्ये गेले, पण शेख अल्ताफ हा लिंबाच्या झाडाखाली थांबला होता. अचानक त्याच्यावर वीज पडली व जागीच त्याचे मृत्यू झाला. त्याच्या जवळचे मोबाईल पण फुटून खाक झाले. इतका मोठा कडकडाट होता की जमीन हादरून गेली. शेख अल्ताफ जाग्यावरच मरण पावला. याची नोंद जवळच्या पोलीस ठाण्यात केली आहे. त्याचे शवविच्छेदन सरकारी दवाखान्यात सकाळी करण्यात येईल. शेख अल्ताफ त्यांच्या पाठीमागे आई व त्यांचे दोन मुले आहेत. असा परिवार आहे.